सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ब्राह्मण शेवगे ते माळ शेवगे रस्ता जिल्हा परिषद 25-15 निधी अंतर्गत डांबरीकरण करण्यात येतोय. गेल्या एक महिन्यांपासून हे काम अतिशय संथगतीने सुरू आहे. अनेक दिवसांपासून माळ शेवगे ब्राह्मण शेवगे रस्त्यावर मोठाली दगड टाकून ठेवल्यामुळे या ठिकाणी बस व इतर वाहतूक ही बंद झाली आहे. माळ शेवगे येथील प्रवाशांना 3 ते 4 किलोमीटर पायपीट करावी लागते. त्यामुळे ओबड धोबड दगडांवरून माळ शेवगे येथील एका महिलेला पडल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. तसेच रमणे येथील दुचाकी स्वाराचा देखील या ठिकाणी अपघात झालाय. त्याच्या डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झालाय. मात्र रस्त्यावर असे खडीकरण करून नागरिकांचे नाहक हाल होत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. रस्ता डांबरीकरण करणं कामासाठी विहिरीचा ठिसूळ मुरमाड निकृष्ट दर्जाचा दगडांचा वापर करण्यात येत असून रस्त्यांवरील आधीची खडी ही प्लंबिंग न करता जशीच्या तशी सोडून देत त्यावर नवीन निकृष्ट दर्जाच्या ठिसूळ दगडांची खडी पसरून ठेवली आहे. या खडी पसरवलेल्या रस्त्यांवर वाहन चालवणं तर त्या खडींचा लागलीच बारीक मातीत रूपांतर होत असल्यानं मोठ्या प्रमाणात या रस्त्यांचं काम हे निकृष्ट दर्जाचं असल्याचं पाहायला मिळत आहे. चाळीसगाव या ठिकाणच्या अनेक ठिकाणच्या रस्त्यांवर सध्या प्रशासनाच्या माध्यमातून कोणतंही देखरेख ठेवली जात नसल्यानं पुन्हा एकदा नागरिकांकडून प्रशासनावर रोष व्यक्त केला जातोय. चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण तालुक्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असून भरघोस निधी देखील त्यांनी तालुक्यासाठी आणला आहे. मात्र निधींवर ठेकेदार आपली पोळी भाजत असून असं चित्र आता सध्या या कामांतून पाहायला मिळत आहे. मात्र सदर रस्त्यांचे काम दर्जेदार व्हावे तसेच संबंधित विभागाकडून वेळोवेळी परीक्षण व्हावे अशी मागणी आता ब्राह्मण शेवगे व माळ शेवगे येथील नागरिकांनी केली आहे. रस्ता दर्जेदार न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी स्थानिक नागरिकांनी दिला आहे. संजय बाविस्कर, सचिन पवार, किरण निकम, पिना दाभाडे, तानाजी जाधव, सुनील पवार, ब्राह्मण शेवगे, माळ शेवगे येथील ग्रामस्थांनी यावेळी आंदोलनाचा इशारा दिला आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.